ही बघा फाटलेल्या दुधाची बर्फी मस्त अशी गोड कधी खावाचं वाटलं तर करायला तुम्हाला इतकी सोपी आहे. चला तर लागूया कामाला. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मस्त ना, मजेत? चला तर आता स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपण लागूया कामाला. बर्फी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगितली होती, चांगल्या दुधाची दाखवली होती, आता फुटलेल्या दुधाची दाखवणार आहे. चला आता पाहूया आपण. मी तुम्हाला दाखवते काय काय साहित्य घ्यायचे ते. इथे बघा, मी इथे डब्बा घेतलेला आहे, त्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि असा पांढरा रुमाल आतरायचा आपल्याला. आणि मी इथं फाटलेलं दूध घेतलेलं आहे, ते असं गाळून घ्यायचं आपल्याला. जास्ती आंबट असेल तर तुम्ही ते कसं करायचे काय करायचे मी सांगते तुम्हाला लगेच. हे बघा, माझं बी दोन तीन दिवसाचं दूध होतं त्यामुळे फुटलं, तर हे आंबट थोडंसं आंबट वास मारत होतं. तर बघा, हे आपल्याला चांगलं पाणी, साधं पाणी घ्यायचं आहे आणि त्यावर असं टाकून आपल्याला दाबून त्यामधला आंबटपणा नाहीसा करायचा आहे. असं केल्याने नाहीसा होतो. इथं मी दोन तीन पाण्याने धुतला आहे. हे बघा, असा कपडा उचलायचा अलगद आणि आपल्याला त्याच्यातलं दूध आणि पाणी आपण जे धुवून काढण्यासाठी वापरलं ते पाणी आपल्याला पिळून काढायचं आहे. अशा तऱ्हेने आपण पिळून घेणार आहोत.
बर्फी अप्रतिम लागते बघा, तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही पुन्हा पुन्हा करताल दूध फाटलेलं असलं, इतकी अप्रतिम लागते, भन्नाट अशी. असं वाटेल की तुम्ही दुकानातूनच आणली, इतकी टेस्ट अशी मस्त लागते ना. हे बघा, खाली आपलं ते दूध आणि त्यावरचं पाणी आपण जे धुवून काढलं ते एवढं तयार झाले. तर आपण आता लागूया दुसऱ्या कामाला. आपण हे कपड्यामधले पिळून घेतलेलं दूध यामध्ये टाकणार आहोत. इथं मी अर्धा चमचा तूप टाकलं आहे. आपण त्या तुपामध्ये हे दूध टाकणार आहोत. असं परतून घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला इथं साखर, मी पिठी साखर म्हणजे असं मिक्सर वाटे फिरून घेतलेली आहे साखर. अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही गोड कमी जास्त करा. थोडंसं इलायची पावडर, आपल्याला सतत हलवायचं आहे.
बघा कसं घट्ट झालं आपलं, मस्त असं घट्ट झालं. आता आपण याला थोडंसं नकळत थंड होऊ द्यायचे, मग मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. थोडंसं थंड होऊ देऊ, नंतर दाखवते तुम्हाला. मग दोन मिनटं मी थंड व्हायला ठेवली होती. आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. हे बघा मी मिक्सरला फिरून घेतली. आता आपण एका प्लेटला तूप लावून त्यामध्ये टाकणार आहोत. मी तूप लावले, थोडंसं लावते आणखी, आणि आपल्याला यामध्ये वड्या पाडून घ्यायच्या. आता हेच आपण आता हे तूप लावलेल्या प्लेटमध्ये ठेवणार आहोत आणि आपल्याला असं पसरून ठेवायचं आहे. आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर थोडंसं टेम्परेचर फ्रीजचं वाढवायचं आहे आणि थोडंसं घट्ट झालं की मग वड्या पाडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा मी फ्रीजच्या बाहेर काढले. तर आपण आता कट करून मी तुम्हाला दाखवते, कट करून घेऊया.
आपण शिजवताना थोडंसं ओलसर असं ठेवलं होतं, त्यामुळे आपल्या वड्या पडल्यात, वड्या पडतात. अशी जर बर्फी केली तुम्ही तर नक्कीच तुम्ही इतक्यांदा खूपदा बनवून खाता, तुम्हाला खूपच आवडायला लागेल. तुम्ही पण म्हणता खूपच टेस्टी आणि भन्नाट लागते. अशी बर्फी स वारंवार करायला तुम्हाला आवडेल. हे बघा, हे बघा आपल्या आपली बर्फी. तुम्हाला बर्फीची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ आवडल्यास.